मध्ये लोक जी येतात ती मंचरला येणारी लोक महाळुंगचे आहेत, जांभोरीचे आहेत, पोखरीचे आहेत, चिंचोलीचे आहेत, अवसरीचे आहेत. तुम्ही आजही ST depot मंचरमध्ये जा, नारायणगावला जा, ज्या पोखरीची मुक्कामी गाडी होती मुक्कामी गाडी बंद झाली, चिंचोली ST मुक्कामी होती बंद झाली, महाळुंगे ST गाडी होती बंद झाली, तुमची लोणी धामणी चेअरमन साहेब मुक्कामी गाडी होती तीही बंद झालेली आहे. जेवढ्या मंचरवरनं मुक्कामी गाड्या या आजूबाजूच्या गावाला होत्या त्या सगळ्याची सगळ्या गाड्या बंद झालेल्या आहेत. तुम्ही म्हणाल राजाभाऊ हे काय आज भलतं सलतं सांगून राहिलंय. ह्या मुक्कामी गाड्या आज 75 वर्ष वयाच्या पुढच्या माणसांना तिकीट मिळत नाही. परवा मला जांभोरीचे आमचे माजी सरपंच होते शंकरराव केंगलेंचे बंधू, ते आले सुरेशराव, 4-5 जण म्हातारी त्यांच्या बरोबर होती, हातात पिशव्या होत्या. म्हणलं आज काय खरेदीला आले सरपंच इकडं? म्हणले काय नाही बाबा, आम्ही येतो आठवड्यातून 2 दिवस. म्हणले एवढी काय खरेदी करता? काही खरेदी नाही म्हणले, या सरकारने ST फुकट केलेली आहे आम्हाला. सकाळी गाडी निघाली की आम्ही सगळी म्हातारी बसतो, गावातून कोणाचं काय आणायचंय, कोणाची तंबाखू, कोणाला भेळ, कोणाला बटर, कोणाचे कपडे, कोणाचा किराणा, ती यादी घेतो. मंचरला ST स्टँडला फुकाट येतो, तिकीट लागत नाही. मार्केटला जातो, चेअरमननी 40 रुपये जेवण ठेवलेले, पोटभर जेवतो, मस्तपैकी दिवसभर फिरतो आणि पुन्हा मुक्कामाच्या गाडीनं मंचरला जातो. पुढं वडापाव खातो, भजी खातो, कोणची कपड्याची खरेदी असेल ती करतो, कुणाचा किराणा खरेदी करतो. म्हणजे 4-5 म्हातारे जर जांभोरीहून आले तर 1000-2000 रुपयाची मंचरला खरेदी करून जातात बिगर तिकिटीचे. जर अशा ह्या 6-7 मुक्कामी गाड्या बंद पडल्या आणि 500-600 लोक मंचरला यायची बांधवांनो बंद झाली तर मंचरच्या बाजारपेठेवर त्याचाही परिणाम होतो. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, परंतु या छोट्या गोष्टी त्यांच्या लक्षामध्ये नाही आहेत. त्यांचा विकास हा फक्त कोट्यवधी रुपयाचा आहे, बाकीच्या ठिकाणी ते लक्ष घालत नाही.